ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गणेश सुरजुसे राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्काराने सन्मानित. राज्यात व देशात सर्वाधिक पत्रकार सदस्य संख्या असलेल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीनं शनिवारी 16 मार्च रोजी पिंपरी चिंचवड, पुणे येथील आहेर गार्डन VIP basket hall येथे पत्रकारांचे राज्यस्तरीय अधिवेशन व परिसंवाद तसेच पत्रकार पुरस्कार सोहळा असंख्य पत्रकारांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात पार पडला. यामध्ये अकोला जिल्हा अध्यक्ष गणेश नथुजी सुरजुसे यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने सन्मानचिन्ह देऊन संघटनेच्या वतीनं विविध क्षेत्रातील वरिष्ठ पत्रकार व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत गौरवण्यात आले.
राज्यस्तरीय अधिवेशनाचे उद्घाटक म्हणून प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे, प्रदेश महासचिव ज्येष्ठ संपादक विश्वासराव आरोटे, उदय निरगुडकर हे होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांच्यासह खासदार अमोल कोल्हे, आमदार बच्चू कडू, आमदार श्रीमती अश्विनी जगताप, आमदार महेश लांडगे, आमदार उमा खापरे, प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल डोके, बाळापूर.